नमस्कार मित्रांनो, महायुतीच्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदेच्या वाट्याला किती मंत्रिपदे येणार, काय आहे बातमी आणि शिंदेच्या वाट्याला किती मंत्रिपदे येणार हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून पंधरा दिवसापेक्षा जास्त कालावधी उलटला आहे. महाराष्ट्रात महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर त्यांचे सरकार स्थापन झाले. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाले, तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली. त्यानंतर लगेच मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र शपथविधी सोहळ्याला एक आठवडा उलटल्यानंतरही अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. त्यातच सध्या महायुतीत रात्री मध्यरात्री अनेक बैठका पार पडताना दिसत आहेत. आता मंत्रिमंडळ विस्ताराची एक नवीन तारीख समोर आली आहे आणि ती आपण व्यवस्थित बघणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजप नेते जे पी जी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल दिल्लीत एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत तिन्ही नेत्यांमध्ये दोन तास चर्चा झाली. या बैठकीमध्ये मंत्रिमंडळ विस्तार, कोणाला किती मंत्रिपद द्यायची, कोणती मंत्रिपदे कोणाला मिळणार यावर चर्चा करण्यात आली. या चर्चेत गृहमंत्री कोणाला मिळणार यावरती शिक्कामोर्तब करण्यात आला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या चौदा डिसेंबरला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. काल रात्री अमित शहांसोबत बैठकीत महायुतीने मंत्रिमंडळाचा विस्तारासाठी तारीख निश्चित केली आहे. यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना कोणतेही खाते मिळणार नाहीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने पीटीआयला दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात मंत्रिमंडळ विस्तार चौदा डिसेंबरला होऊ शकतो. यावेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला गृह खाते, महसूल खाते दिले जाण्याची शक्यता कमी आहे. मात्र शिंदेच्या शिवसेनेला नगर विकास मंत्रालय देण्यात येईल. यासोबत भाजपकडे वीस मंत्रिपदे ठेवू शकतात, तर शिंदेच्या गटाला बारा आणि अजित पवारच्या गटाला दहा मंत्रिपदे देण्यात येण्याचे असलेले बोलले जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्री असू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. यानंतर शिवसेनेकडून पाच नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आणि ती आपण व्यवस्थित बघणार आहोत. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्याचे नवीन सरकार स्थापन झालेले असले तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. यातच आता अनेक आमदार मंत्रिपदे मिळावे यासाठी लॉबिंग करत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेकडून पाच नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी दिली जाणार आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात रात्री एक बैठक पार पडली. या बैठकीत मंत्रिमंडळ खात्यांच्या वाटपावरून चर्चा सुरू करण्यात आली. या मंत्रिमंडळ सविस्तारात शिंदे गटाकडून दोन मंत्र्यांना डिच्चू दिल्या जाणार आहे, तर पाच नवीन आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच शिवसेनेच्या पाच नवीन चेहऱ्याला खरंच संधी मिळणार आहेत का? हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.